काय तर तुम्ही तुमचा जुना माठ फेकून देताय, तेही जुन्या माठामध्ये थंड पाणी होत नाही म्हणून. तर थांबा, मी तुम्हाला एक नवीन trik सांगणार आहे ज्याने तुमच्या जुन्या माठातले पाणी एकदम असं थंडगार होईल, फ्रीजसारखं आणि नवीन माठासारखं थंड. तर नमस्कार माझ्या उन्हाने त्रस्त झालेल्या मित्र आणि मैत्रिणींनो, तर सावधान. 2023चे उन्हाळ्यातील तापमान एव्हरेज 26 डिग्री इतके आढळले होते आणि तेच तापमान आता 2025मध्ये 34 डिग्री इतके उंचावले आहेत. तर इतक्या तप्त उष्ण वातावरणात तुम्ही तुमच्या जुन्या माठात कितीही जरी थंड पाणी ठेवले तरी ते गरम झाल्याशिवाय राहणार नाही. तर आज मी तुम्हाला तुमचा जुना माठ नवीन थंड करून दाखवणार आहे, ज्यात एकदा पाणी टाकले की ते थंड झाल्याशिवाय राहणार नाही. जुन्या माठाला फ्रीजसारखे थंड पाणी कसे होणार? जुना माठ नवीन माठासारखा करा. तर बघा, आपण ही trik बघूया. ज्यात एकदा पाणी टाकले की थंड झाल्याशिवाय राहणार नाही, अगदी फ्रीजसारखं थंडगार पाणी तुम्हाला मिळेल. आणि कसं मिळणार आहे तर मी त्याची तुम्हाला एक trik सांगणार आहे. तर बघा, त्याचे हे व्हिनेगर घेतलेलं आहे मी आणि त्याच्यामध्ये आपल्याला बेकिंग सोडा टाकायचा आहे 1 चमचा आणि 1 चमचा मीठ टाकायचं आहे आणि त्याचं लिक्विड बनवून घ्यायचं आहे पाणी. त्याचं असं लिक्विड बनवून घ्यायचं आहे आणि या लिक्विडनं आपल्याला माठ स्वच्छ करून घ्यायचा आहे. आपल्याला हा जुना माठ, तर बघा हा माठ आपला जुना आहे आणि हा जुना माठाला आपण 2 ते 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. मी 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. इथं माठ हे अशा पद्धतीने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर बघा, हा मी घोळ तयार केलेला होता. 1 चमचा मीठ, 1 चमचा बेकिंग सोडा आणि 1 चमचा व्हिनेगर. तर असं मी हे लिक्विड तयार करून घेतलेलं होतं माठाला स्क्रब करण्यासाठी. तर बघा, हा आपला जुना माठ आहे आणि हा माठ मी बकेटवर ठेवलेला आहे, कारण की खाली जमिनीवर ठेवलं तर तो फुटेल. हा अशा पद्धतीने बाहेरून स्क्रब करून घ्यायचा आहे आपल्या त्या लिक्विडनी आणि आतमध्ये पण ते लिक्विड टाकलेलं आहे मी आणि त्याला पण असं मी आतून पण स्क्रब करून घेणार आहे, ज्याच्यामुळे काय होतील, माठामध्ये जे सूक्ष्म होल असतात ते जुना माठ असल्यामुळे काही कारणामुळे ते बंद होतात.
जसे की तुम्ही बघू शकता, हे जे बारीक होल्स आहेत तर याच्यातून गरम हवा बाहेर जाते आणि बाहेरची थंड हवा आत येते आणि त्याच्यामुळं माठातील पाणी थंडगार होते. तर आपण हे सोल्युशन जे लिक्विड मी बनवलेलं आहे तर त्याच्या घासल्यामुळं काय होईल, तर त्याचे जे बारीक बारीक सूक्ष्म होल आहे तर ते ओपन होतील आणि त्याच्यामुळे काय होतील तर एअर सर्क्युलेशन होईल माठामध्ये आणि त्याच्यामुळं आपलं पाणी एकदम अगदी फ्रीजसारखं थंडगार या जुन्या माठामध्ये पण आपण थंड पाणी करू शकतो. तर बघा, आपला माठ घासून झालेला आहे, स्क्रब झालेला आहे माठाचं आणि आपण मग नंतर त्याच्यानंतर हा माठ 4 ते 5 पाण्याने परत स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर बघा, हा बघा किती घाण दिसत आहे पाण्यामध्ये, पूर्ण डस्ट धूळ आहे, त्याच्यामध्ये मातीचे कण आहेत, तर ते असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर बघा, आता आपला हा माठ एकदम अगदी स्वच्छ झालेला आहे. तर बघा, मी ह्या माठाला असा लाल कपडा लावून ठेवत आहे आणि त्याच्यावरतून पण पाणी टाकत आहे. म्हणजे काय होईल, हा कपडा पाणी टाकल्यामुळे थंड होईल आणि माठाला थंड हवा लागेल आणि अजून आपलं पाणी थंडगार होईल.
तर बघा, आपल्या ह्या माठामध्ये आपले 4-5 तास झालेलं आहे पाणी ठेवून आणि हे असं थंडगार पाणी झालेलं आहे. बघा तुम्ही, थंडगार पाणी झालेलं आहे माठामधलं. एकदम मस्त असं थंडगार पाणी झालेलं आहे.